अमरावती जिल्ह्यातील दोन नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण सोडत काढण्यात आली नाही. अशातच मंगळवारी दिनांक 13 ऑगस्ट तिवसा व भातकुली या दोन नगरपंचायतीच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षाचा अडीच वर्षाचा कार्यकाळ संपुष्टात येत असल्यामुळे या दोन्ही नगरपंचायतवर बुधवारी दिनांक 14 ऑगस्टपासून प्रशासक राज सुरू होणार आहे. या नगरपंचायतीच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षाचा धुरा प्रशासक म्हणून तिवसा व भातकुलीचे उपविभागीय अधिकारी सांभाळणार आहे. राज्यातील 105 नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाची मुदत ऑगस्ट ते सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये संपुष्टात येत आहे. यामध्ये जिल्ह्यातील तिवसा व भातकुली या दोन नगरपंचायतीचा समावेश आहे. विशेष म्हणजे या नगरपंचायतीमधील नगराध्यक्षपदाची सोडत अद्यापही काढण्यात आली नाही. त्यामुळे या नगरपंचायतीवर महाराष्ट्र नगरपरिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम 1956च्या कलम 60 नुसार तिवसा व भातकुली या नगरपंचायतीच्या नगराध्यक्षाचा पदाचा अडीच वर्षाचा कालावधी हा मंगळवार 13 ऑगस्टला संपत आहे. त्यामुळे या दोन्ही नगरपंचायतीमधील नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष यांची अधिकारपदे एकाच वेळी रिक्त होत असल्यामुळे या ठिकाणी नवीन नगराध्यक्ष व उपनगराध्यक्षाची निवड पूर्ण होईपर्यंत तिवसा व भातकुली नगरपंचायतीवर अध्यक्ष व उपाध्यक्षाचा कारभार सांभाळण्यासाठी प्रशासक म्हणून दोन्ही ठिकाणचे उपविभागीय अधिकारी यांच्याकडे बुधवार दिनांक 14 ऑगस्टपासून जबाबदारी सोपवण्यात आली आहे. याबाबतचे आदेश जिल्हा अधिकारी सौरभजी कटियार यांनी 8 ऑगस्टला जारी केले आहेत. विशेष म्हणजे आता जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासक राजवट आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
दादा, नगरपंचायतच्या बाबतीत राज्य सरकार जो निर्णय घेतला तो अन्यायकारक आहे असा तुमचा आरोप आहे. नक्की काय प्रतिक्रिया तुमची?
महाराष्ट्रातील सुमारे 105 नगरपंचायती या जवळपास यातील 70% नगर परिषदांवर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं वर्चस्व आहे आणि हीच बाब कुठंतरी भाजप सरकारला, महायुती सरकारला टेन्शन देणारी आहे. आणि म्हणून संविधानानं दिलेल्या पंचायत राज व्यवस्थेचे जे अधिकार आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेचा अधिनियम 1965 मधील कलम 60च्या तरतुदीनुसार 105 नगरपंचायतीमध्ये 7 तारखेला एक सोडत निघायला पाहिजे होती मंत्रालयामध्ये की त्यातून अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाचं आरक्षण जाहीर होणार होतं. परंतु ते आरक्षण न करता सरकारनं, महायुती सरकारनं या ठिकाणी एक आदेश कलेक्टरांना दिलेला आहे की आपण या ठिकाणी विधानसभा निवडणुका होईपर्यंत या ठिकाणी प्रशासक नेमणूक करावे आणि म्हणून उपविभागीय अधिकारी अमरावती आणि उपविभागीय अधिकारी भातकुली तिवसा यांना अनुक्रमे तिवसा आणि भातकुली नगरपंचायतीचं प्रशासक म्हणून नेमला आहे. ज्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं निवडणुका पार पडल्या, हजारो जनतेने नगरसेवक त्यांचे लोकप्रतिनिधी म्हणून सेवेसाठी निवडले आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पंचायत राज व्यवस्थेच्या 1984 पासूनच्या या काळामध्ये आजवर कधीही लोकशाही आणि संविधानाची अशा प्रकारची गडचेपी झालेली नाही. केवळ महाविकास आघाडीची सत्ता या नगरपंचायतीमध्ये असल्यामुळं आणि तिथली विकास कामे खोळंबली पाहिजे यासाठी भाजप सरकारने घेतलेला हा निर्णय अतिशय दुर्दैवी आहे आणि यामुळे नागरिकांमध्ये, जनतेमध्ये प्रचंड रोष आहे. जे अध्यक्ष धनगर समाजातून होणार होते, ओबीसी समाजातून होणार होते, बौद्ध समाजातून होणार होते, अनुसूचित जाती जमाती समाजातून होणार होते. अशा असंख्य जमातीवर, जातींवर, धर्मावर केलेला हा महायुतीचा अन्याय आहे असं माझं मत आहे. आणि या संदर्भात आम्ही न्यायालयात धाव घेऊ. हा निर्णय आम्हाला अमान्य असून लोकशाहीनं दिलेल्या संविधानाच्या गडचेपी करण्याचं काम या ठिकाणी भाजप करताय आणि याबद्दल आम्ही आमचा आवाज बुलंद करू, एवढंच या ठिकाणी बोलू इच्छितो.